मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहात African Boer goat farm. मित्रांनो, आप माझं लोकेशन आहे गावपाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. मित्रांनो, आपण बऱ्याच जणांचे म्हणणं ऐकले का, कोणाचे म्हणणं असे आहे की बोर शेळ्यापेक्षा आपल्या गावरान ब्रीड ही चांगली आहे, म्हणजे गावरानच शेळीपालन करायला पाहिजे. कारण की इतके महागाची ब्रीड घेऊन आणि आपलं नुकसान झाल्यापेक्षा आपण गावरान शेळ्या सांभाळायला पाहिजे. कारण की कसं का एवढी महागाची ब्रीड घ्यायची, विकायचं कसं काय, बरेचसे असे प्रश्न पण त्यांच्या मनात येतात. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की मा इथले महागाची शेळी न घेता आपल्या हिच्या एका शेळीमध्ये गावरान एक पाच सहा शेळ्या येऊन जाते एका शेळीच्या किमतीमध्ये, असं त्यांना असं वाटतं. तर आपण त्यांना एक व्हिडिओ बनवण्याचा आपलं मुद्दा असा आहे की जसं मार्केट जसं मार्केट जसं अपडेट होत आहे आता, म्हणजे आता पहिल्यासारखं राहिलं नाही, फोनमध्ये सुद्धा अपडेटेड येत आहे. तसं अपडेटिंगनुसार आपल्याला मार्केटमध्ये अपडेट होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण हे जसं मार्केटनुसार आपण शेळीपालन करतो, कारण की हे आपले चार पाच हजारमध्ये आता भाग काही भागणार नाही. म्हणजे आपलं चार पाच हजारपर्यंत गावरान शेळीचं पिल्लू जातं, त्याचं आपलं तसं शेळीपालन करून जास्त काही इतकं आपलं प्रॉफिट भेटत नाही. कारण की शेळीपालन आपण हे पैशासाठी करत आहोत, तर पैशासाठी करत असताना तर त्याच्यासाठी आपल्याला एक चांगली ब्रीड घेऊनच काम करावं लागेल, तरच आपल्याला त्याच्यापासून पैसा मिळेल. नाहीतर मग आपलं घर खर्च भागासाठी एक गावरान शेळ्या दहा पाच शेळ्या घेऊनही आपण आपलं घर खर्च भागू शकतो. त्याच्यामुळं त्याच्यासाठी आपल्याला पैसा कमवण्यासाठी एक जसं मार्केटमध्ये नवीन ब्रीड आहे, नवीन अपडेट आहे, तसं आपल्याला अपडेट राहणे गरजेचं आहे. समोर बघा एच एफ गाई आहे. पहिले सर्वांकडं गावरान गाई होत्या, तर एच एफ गाई कशामुळे ठेवलेलं बघा आता सगळ्या सगळ्यांनी का एच एफ गाय याच्यासाठी ठेवली का तिचं गावरान गाईपेक्षा दूध देण्याची क्षमता जास्त आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला एच एफ गाय सांभाळायला परवडती नाही. तर मग आता सगळ्याकडे गावरान गाई असतात, तर त्याच्या ते गावरान गाईसारखीच आपलं एच एफ गायसारखी एच एफ गाई, तर त्याच्यामध्ये आपल्या शेळीमध्ये एक ब्रीड आहे. जशी कोंबडीमध्ये गावरान कोंबडी दिसते समोर, गावरान कोंबडीचं प्रॉफिट भेटण्यासाठी सहा महिने वाट पाहावं लागतं. आणि तसंच एक सुधारित जात म्हणली तर एक बॉयलर आहे. बॉयलर तुम्ही तर <clears throat> बॉयलरचं कसं आहे, चाळीस दिवसामध्ये आपल्याला पैसा तिच्यापासून भेटतो. तर मग तसंच शेळ्यामध्ये पण ही ब्रीड अशी आहे आफ्रिकन बोर, शेळ्यामध्ये हिचं वजन वाढ एक गावरानपेक्षा वजन वाढ काही पटीनं आपल्याला एक चांगलं मिळतं, त्याच्यासाठी ही गावरान आपली ब्रीड आहे. तर तुम्ही विचार करा, समोर दिसते ही शेळी गावरान शेळीपेक्षा तिचं पिल्लाचं वजनवाढी फास्ट मिळते, त्याच्यामुळं आपल्याला एवढी महाग ही शेळी घ्यावं लागते. महाग कशामुळे घ्यावं लागते माहिती आहे का? का सध्या मार्केटमध्ये त्यांचे प्रजनन क्षमता म्हणजे क शेळ्या कमी त्या, त्याच्यामुळं आपल्याला आपल्याकडे घेण्यासाठी थोडे पैसे तर शिल्लक द्यावंच लागणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते महाग पडते. आणि समोर एच एफ गाय आणि गावरान गाय म्हणजे फरक कसा आहे, गावरान गाय आपल्याला वीस पंचवीस हजारपर्यंत गावरान गाय भेटते. आता समोर दिसते दीड लाखाची गाय, तर तशीच आपल्याला दीड लाख कुठं राहिले आणि वीस पंचवीस हजार कुठं राहिले, जवळपास पन्नास हजार धरा तुम्ही, पन्नास हजारमध्ये गावरान गाय भेटेन, दीड लाख जवळपास एका लाखाच डिफरन्स आहे. आणि यांच्यामध्ये कसं आहे, एक गावरान शेळी कधी घ्यायची दहा ते पंधरा हजारपर्यंत गावरान शेळी भेटते, आणि ही शेळी कधी घ्यायची तर तिच्यापेक्षा आपल्याला एक तीन दोन तीन पट आपल्याला किंमत शिल्लक मोजावंच लागणार, तीन चार पट. त्याच्यामुळं ही ब्रीड महाग याच्यासाठी की त्यांचं मांस आपलं मटण वजन वाढ ही इतर ब्रीडपेक्षाही जास्त वाढते. त्याच्यामुळं आपण नवीन मार्केटनुसार नवीन आपण अपडेट होऊन शेळीपालन करायला पाहिजे. त्याच्यामुळं आपण इतर नवीन आपलं जुनं न ठेवता म्हणजे बोर शेळीपालन करा, कारण की आपण गावरान शेळीपालन के केल्यापेक्षा बोर शेळीपालन हे भरपूर फायद्याचे आहे. तर त्याच्यासाठी आपण एक गावरान शेळीला क्रॉस करण्यासाठी एक बोरचा बोकड जरी घेतला आणि त्यांना क्रॉस केलं, या गावरान शेळीला कधी बोरच्या बोकडाने क्रॉस केलं तर होणारे पिल्ले पन्नास टक्के होतात. पन्नास टक्के होत झाल्यानंतर आपल्याला फायदा चांगला भेटतो. त्याच्यासाठी आपण गावरान शेळ्या या बोरपासून क्रॉस करायला पाहिजे, नाहीतर आपण शेळीपालन आपल्या याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे बोरकडं. कारण की बरेच जणांचे आपण बोलणे असे ऐकले की एवढी मागं शेळी कशासाठी घ्यायची. आपण हे एक चार पाच मिनटाच्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं आहे. कारण की शेळीपालन हे असं आहे की दिवसभर दोन दिवस पाच दिवस जरी बोललो त्या विषयावर तर विषय संपासारखा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक कमी टायमिंगमध्ये एक शॉर्टकटमध्ये सांगून आपल्याला एक शेळीपालन तो करणाऱ्या नवीन शेळीपालन करणाऱ्यांसाठी शेळीपालन आपल्याला समजावायचं आहे. तर याच्या जागेवर कधी आपल्याला गावरान शेळ्या असतात, माझे पंधरा शेळ्या आहे, तुम्ही जरा पंधरा शेळ्याचे गावरान पिल्लं कधी असते तर पंधरा पिल्लं झा पंधरा शेळ्याचे जवळपास तीस पिल्लं धरा, तीसमधले एक पंचवीस पिल्लं आपण सरासरी धरायचे. पंचवीस पिल्लं आपण पकडल्यानंतर एक पिल्लू पाच हजार सात हजारपर्यंत जरी धरा, सात हजार म्हटलं तर दहा पिल्लं सत्तर हजार, सात सात एक एक लाख चाळीस हजार वीस पिल्लायचे आणि पस्तीस हजार जवळपास आपल्याला एक लाख नव्वद हजारपर्यंत उत्पन्न जवळपास सरासरी आपण दोन लाख रुपये उत्पन्न धरा. तुम्ही विचार करा, दोन लाख रुपये उत्पन्न पंधरा शेळ्यापासून भेटलं असतं. तर ही जी ब्रीड आहे, आपण कटिंगचाच हिशोब धरा, यांचा कटिंगचाच हिशोब धरल्यानंतर कसं हिचं समोरचं दिसतंय तिचं पिल्लू कधी झालं असतं समजा, तर पंधरा शेळ्या पंधरा शेळ्याचे यांचे पण पंचवीसच पिल्लं धरा. पंचवीस पिल्लं आपण कधी सांभाळले असते, आपण ते प पिल्लं गावरांचे पाच महिने सांभाळून तेवढे पैसे आले असते आपल्याला, किती सात सात हजार रुपये. यांचे जरी आपण पाच महिने पिल्लं सांभाळले असते, एक पिल्लू यांचं पाच महिन्यामध्ये सरासरी पस्तीस ते चाळीस किलो वजन झालं असतं. सरासरी आपण पस्तीस किलोच धरा, तीनशे रुपये किलोनीच विकायचं आपण, जास्त काही महाग आपण आशा करायची नाही. तीनशे रुपये किलोनं जरी पिल्लू धरलं, एका पिल्ल्याचे आपल्याला पंचवीस क पस्तीस किलो पिल्लाचे जवळपास तीस किलोचे झाले असते आपल्याला नऊ हजार आणि वरचे जवळपास अकरा बारा हजार रुपये एका पिल्लापासून भेटले असते. तर तुम्ही विचार करा, पस्ती एवढ्या पिल्ल्याचे आपल्याला जवळपास अडीच लाख रुपये भेटले असते, अडीच तीन लाख रुपये. अडीच तीन लाख भेटले असते तर मग गावरांपेक्षा फायद्याचं आहेच नाही, कारण की <clears throat> आपण कटिंगचा हिशोब धरला डायरेक्ट, त्याच्यामुळं त्याचा तुम्हाला हिशोब सांगत आहे, कारण की त्यांच्यापेक्षा आपल्याला फायदेशीर ही आफ्रिकन बोर शेळी परवडत आहे. असं नाही की माझ्याकडं आहे म्हणून मी सांगतोय, ही समोर जसं दिसतंय ना तसंच मी रिअल सांगतोय. समोर दिसती पाट आहे पहिल्या वेताची, कारण की तिचं वजन आता पंचावन्न साठ किलो आहे. तिचा का जरी हिशोब धरला आपण कटिंगचा पंचावन्न साठ डायरेक्ट कापायला द्यायचे तीनशे रुपये किलोने जरी जरी पैसे झाले तीनशे साडेतीनशे रुपये किलो तर चालूच आहे कटिंगमध्ये. तसं आपण कटिंगला तर विकत नाही, पण एक सरासरी हिशोब धरला नवीन माणसाकडून नवीन कधी शेळीपालन करायचं तर एक मार्केटमध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण की जेवढा कॉन्टॅक्ट असला जास्त ते तरच आपलं ही विक्री होणार आहे. नाहीतर मग आपण शेळ्या घेतल्या आणि आपल्या शेजाऱ्याला माहीत नाही आपल्याकडे बोर शेळ्या आहे, तर ही शेळी विकणार नाही. कारण की एक माहिती झालं पाहिजे, जेवढं होईल तेवढ्या प्रमाणामध्ये जास्त माहिती झाल्यानंतरच आपल्याला यांची विक्री होणार आहे, कारण की तशी विक्री होत नाही. माहिती समोर बोर हे सगळ्यांना माहिती आहे, हायब्रीड अशी म्हणून. तर आपल्याला जेवढी मार्केटिंग केल्या जाईल तेवढी मार्केटिंग केल्यानंतरच आपण ही शेळी आपण ब्रीडिंगसाठी विक विक्री करण्यास काही अडचण येत नाही, तरच आपण ब्रीडिंगसाठी विकू शकतो. तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट ठेवा, जिथून घेताय त्यांच्यावर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि बरेच बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर फेसबुक ग्रुपवर जाऊन आपला एक कॉन्टॅक्ट वाढवा, त्याच्यावर वेळोवेळी पोस्ट टाका, तरच आपल्याला आपली विक्री होणार आहे. तर व्हिडिओ बनायचं कारण आपण समजून घ्या आणि व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी, व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.